बॅडमिंटन स्पर्धेत अमोल राठोड यांचा तालुका स्तरावर प्रथम क्रमांक. Raigad O V News, Sutarwadi, Harishchandra Mahadik. Roha तालुक्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा नुकत्याच पार पडलेल्या तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत अमोल राठोड यांनी उत्कृष्ट खेळ करत प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावेळी नेरळ केंद्राचे केंद्रप्रमुख प्रशांत वाघचौरे, शिक्षक मोहन राठोड, शेळके सर, सदगीर सर, बागुल सर, आदेश राऊत, संदीपान राठोड, जगन राठोड, पठाण सर इत्यादी सहकारी उपस्थित होते. स्पर्धेदरम्यान अमोल यांनी ताकदीची सर्व्हिस, चपळ पायांची हालचाल आणि अचूक स्मॅशेसच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यांवर वर्चस्व गाजवले. अंतिम सामन्यात त्यांनी उत्तम खेळ कौशल्याचे प्रदर्शन करत विजय मिळवला. अमोल राठोड यांच्या या यशामुळे तालुक्यातील शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वांना त्यांच्या मेहनतीचे आणि शिस्तबद्ध सरावाचे कौतुक केले आहे. यापुढे जिल्हा स्तरावर होणाऱ्या स्पर्धेत अमोल आणखी उज्ज्वल कामगिरी करतील, अशी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.